akola च्या Patur पंचायत समिती अंतर्गत येणाऱ्या कोसगाव येथील गावकऱ्यांनी सरपंचाच्या पतीच्या मनमानीच्या कारभाराला कंटाळून पंचायत समिती मुख्याधिकारी आणि जिल्हा परिषद मुख्याधिकारी यांच्याकडे तक्रार केली आहे. ग्रामस्थांनी सरपंच पतीवर आरोप करत पदाचा दुरुपयोग सरपंच पती करत असल्याचं म्हटलं आहे. गावचे रहिवासी असून सुद्धा आम्हाला बाहेरगावचे दाखवून सरपंच पतीनं नातेवाईक आणि निकटवर्तीय यांनाच योजनेचा लाभ दिला असून सरपंच पती आणि सरपंच हे सार्वजनिक समाज मंदिराचे स्वमालकीप्रमाणे घरगुती वापर करत असल्याचंही ग्रामस्थांनी तक्रारीत म्हटलंय. या तक्रारीवरून जिल्हा परिषद मुख्याधिकारी काय कारवाई करणार याकडे ग्रामस्थांचं लक्ष आहे. कोसगाव येथील प्रधानमंत्री घरकुल योजनेपासून वंचित लाभार्थी ग्रामस्थांनी उपोषणाचा इशारा सुद्धा या लेखी निवेदनाद्वारे दिला आहे.
आमच्यावर अन्याय झालेला आहे. कोसगावमध्ये 5 जणांवर घर प्रधानमंत्री आवास योजनातून PMमधून आमचे नावं रिमांड केलेले आहे आणि सरपंच, सचिव आणि त्यांचे मेंबर आम्ही गरीब असल्यामुळे आम्हाला त्यांना पैशाची मागणी केली, आम्ही देऊ शकलो नाही. त्यांच्यामुळे त्यानं आमचे नाव रिमांड केले आणि त्यांना त्यांचे घरं 5 जणांचे आमचे कट केले आणि त्यांचे सरपंचानं स्वतः घरचे 5 जणांचे नावं त्यांचे टाक.